सांगली लोकसभा मतदारसंघातील बहुजन वंचित आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री गोपीचंद पडळकर यांना सांगली जिल्हा अभि आर्मीचा जाहीर पाठिंबा. सांगली जिल्ह्यातील सर्व तालुका प्रमुख, शहर प्रमुख, शाखा प्रमुखांनी गोपीचंद पडळकर यांचे काम करावे. पडळकर यांची उमेदवारी ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्या, अण्णाभाऊ साठे व टिपू सुलतान या विचारसरणीची असून जिल्ह्यात या विचारांची सध्या नितांत गरज आहे. तसेच भीम आर्मी याच विचारसरणीची असून सांगली जिल्हा भीम आर्मी पडळकर यांच्या बाजूने उभे राहून जास्तीत जास्त मताने निवडून द्यावे. तसेच धर्मनिरपेक्षतेसाठी आणि जातीवादी धर्मांध शक्तींना गाडण्यासाठी व संविधानाच्या संरक्षणाकरता गोपीचंद पडळकर यांना निवडून आणण्यासाठी भीम आर्मी सांगली लोकसभा मतदारसंघात जरूर प्रयत्न करेल. बहुजनांचे नेतृत्व करण्याची क्षमता असलेले तरुण तडफदार एकमेव नेतृत्व म्हणजेच गोपीचंद पडळकर. भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून गोपीचंद पडळकर यांना भरघोस मताने निवडून द्यावे, असे आवाहन भीम आर्मीचे सांगली जिल्हा प्रमुख जयलाब शेख यांनी केलेले आहे. पाठिंबा देताना ते म्हणाले, यावेळी युसुफ शेख, रामा शितोले, गुलाब शेख, बापू कांबळे, शब्बीर शेख, वहीद खान, शकील शेख आदीसह भीम आर्मीचे शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.